नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वाढते वय, कोलेस्ट्रॉल तसेच इतर आजारामुळे शरीरातील रक्त घट्ट होऊन रक्तवाहिन्यांमध्ये गाठी तयार होतात. त्या गाठी रक्तप्रवाहात अडथळा येऊन हृदयविकार, ब्रेन हॅमरेज, लकवा होऊ शकतो. रक्त पातळ करण्यासाठी मार्केटमध्ये अनेक महागड्या औषधी उपलब्ध आहे. या औषधाचे शरीरावर साईड इफेक्ट होतात. मात्र वणीसारख्या लहान तालुक्यात शिक्षण घेणाऱ्या मुलीने केलेल्या संशोधनामुळे येणाऱ्या काळात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. वणी शहरालगत असलेल्या चिखलगाव महादेवनगर येथील मंगेश येनुरकर यांची कन्या देवयानी येनुरकर हिने I I T B H U Kashi Hindu Vidyapeeth येथे पोटॅशियम फॅरिक ऑक्सलेट नॅनोकणांचे संशोधन यशस्वीपणे पूर्ण केले आहे. संशोधन पथकाचे डॉक्टर सुदीप मुखर्जी यांच्या नेतृत्वात देवयानी हिने हा शोध लावला. सध्या संशोधन प्राथमिक स्तरावर असून मानव प्रजातीवर परीक्षण, पेटंट आणि उत्पादन प्रक्रियेनंतर उपलब्ध होणार आहे. हे संशोधन रक्तवाहिन्यांमध्ये रक्तांच्या गाठी तयार होऊन रक्त रक्तप्रवाहात अडथळा निर्माण होणाऱ्या गंभीर आजारावर उपयुक्त ठरणार आहे, अशी माहिती यावेळी देवयानी हिने पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला समाजबांधवही उपस्थित होते.
येनुरकर आहे. मी currently third year P H D student आहे. I I T B H यूमध्ये me biomedical engineering डिपार्टमेंटला P H D करते आणि मला Prime Minister Research Fellowship allot झाली आहे दोन वर्षाआधी. तर त्याच फेलोशिप थ्रू आणि माझ्या P H D thesis through हा प्रोजेक्ट मी अ, करते, ज्याच्यात मी एक मी आणि माझ्या सुपरवायझरनी सोबत एक नॅनो पार्टिकल बनवलेलं आहे. नॅनो पार्टिकल is like छोटा एक नॅनो लेवलचा एक पार्टिकल असतो, मटेरियल असतो, जो अ, ज्याच्यात आम्ही बघितलं की त्याला पोटेन्शियल अशी आहे की तो ब्लडला बिना काही ब्लडची प्रॉपर्टी चेंज करता तो ब्लडमध्ये गाठी नाही बनवू देत ब्लडच्या. तर ब्लडची जी गाठी बनतात त्याच्यामुळे सिव्हिअर कंडिशन्स होऊ शकतात कोणाला पण. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला बाहेरून कुठली इंजुरी झाली तर ब्लड निघतं बाहेर, राईट? तर पण ते ब्लड काही वेळात थांबतं, जे गोष्ट चांगली आहे आपल्यासाठी. जर ब्लड ते थांबलं नाही तर ब्लड लॉस जास्त होणार, ज्याच्यामुळे वीकनेस बॉडी आणि डेथ पण होऊ शकते. पण तेच अगर ब्लडची गाठ बनणं बॉडीच्या आतमध्ये सुरू झालं तर त्याच्यामुळे सिव्हिअर कंडिशन्स होऊ शकतात, जसं की heart attack, brain stroke, ischemic conditions, अशा सिव्हिअर कंडिशन्स होऊ शकतात ज्याच्यामुळे बॉडी सिव्हिअरली कोलॅप्स होऊ शकते, डेथ होऊ शकते पर्सनची on the spot at severe condition. तर ही गोष्ट मार्केटमध्ये ऑलरेडी आहे ह्याच्याबद्दल रिसर्च, प्रॉडक्ट्स पण आहेत, पण ते प्रॉडक्ट्स या तर त्याच्यामध्ये खूप जास्त टॉक्सिसिटी रिलेटेड इश्यूज आहे, या तर ते कॉस्टमध्ये खूप जास्त आहे, ज्याच्यामुळे सगळेजण अफोर्ड नाही करू शकत. सेकंडली, ते प्रॉपर्टी चेंज करतात ब्लडची, ज्याच्यामुळे सिव्हिअर साईड इफेक्ट्स होऊ शकतात. तर आमचा जो मटेरियल आहे, आम्ही हा दोन्ही वेमध्ये यूज करू शकतो. बॉडीच्या आतमध्ये पण यूज करू शकतो, बॉडीच्या बाहेर पण यूज करू शकतो. तर बॉडीच्या आतमध्ये जेव्हा यूज करू आपण, तर त्याच्यामुळे काय होणार की बॉडीमध्ये जे ब्लड फ्लो होतं आहे कंटिन्युअसली, ते ब्लड फ्लोमध्ये ते गाठ नाही बनवू देणार. तर गाठच जर बनली नाही तर सिव्हिअर कंडिशन्स ऑब्व्हियसली प्रिव्हेंट होत जातील. आणि बॉडीच्या बाहेरसुद्धा ब्लडचं क्लॉट फॉर्म न होणं ही एक खूप ॲडव्हान्टेजेस गोष्ट आहे. तुम्ही अगर कुठे कधी ब्लड टेस्ट केली असेल, ब्लड डायग्नॉसिस पॅथलॅबमध्ये अगर जात असेल, तर ते तुमचे छोट्या वायल्समध्ये ब्लड कलेक्ट करतात, राईट? ब्लड अगर जर घेतलं आपलं, तर ते काही वेळातच क्लॉट करून जातं, चार ते पाच मिनटात. पण ते अगर जसं क्लॉट झालं तर मग जे आपल्याला ब्लड टेस्ट असतात, शुगरची टेस्ट म्हणा किंवा सी बी सी टेस्ट म्हणा, ब्लडचे ॲनालिसिस प्लेटलेटचे म्हणा, काही पण टेस्ट करण्यासाठी ब्लड हवं असतं. तर ते ब्लड पातळ ठेवण्यासाठी किंवा नॉर्मल कंडिशनमध्ये ठेवण्यासाठी अँटीकॉग्लंट्स यूज करण्यात येतात. तर मार्केटमध्ये बरेचसे अँटीकॉग्लंट्स आहेत, heparin, E D T A, sodium citrate असे ऑलरेडी अवेलेबल अँटीकॉग्लंट्स आहेत, पण ते सगळे कुठे ना कुठे लॅक करतात. आणि त्याच्यामुळे काय असतं ना, फक्त फॉर्टी फाय मिनिटचा विंडो मिळतो टेस्ट करण्यासाठी. पण हा जो पॅथलॅबवाला मार्केट आहे हा खूप मोठा मार्केट आहे आणि डेली बेसिसवर इतके जास्त ब्लड टेस्ट आणि सगळ्या गोष्टी होतात की हा छोटासा जो विंडो असतो हा इनफ नाही आहे ब्लड टेस्ट करण्यासाठी. आणि ह्या छोट्याशा विंडोमुळे काय होतं की सॅम्पलिंग मिक्सिंग होतात वेळेवर. अगर खूप सॅम्पल आले कुठल्या पॅथलॅबला तर सॅम्पल मिक्सिंगचे खूप जास्त चान्सेस असतात. सेकंडली, अगर कुठल्या गावात आहे, गावातून अगर सिटीमध्ये सॅम्पल आणायचं आहे तर ड्युरेशन खूप वाढून जातो. तर त्या ड्युरेशनमध्ये काय होतं, ब्लडची प्रॉपर्टी चेंज होत जाणार, सेल्स जे असतात आपले त्याची स्ट्रक्चर चेंज होऊन जातं, साईज चेंज होते. जर अगर असं झालं तर जे ॲक्युरेट एस्टिमेशन करायचं आहे आपल्याला, प्लेटलेट काउंट करायचं आहे किंवा ब्लड सेल काउंट करायचे आहे, तर ते जे तुम्हाला टेस्ट येत आहे ते ॲक्युरेट नाही मिळणार. बऱ्याचदा असं पण होतं की तुमची रिपोर्ट जी तुम्हाला मिळाली ती तुमची असू पण नाही शकत सॅम्पल मिक्सिंगमुळे, कारण हा विंडो गॅप जो आहे तो खूप छोटासा आहे. तर ही गोष्ट अवॉइड करण्यासाठी हा आमचा जो पार्टिकल आहे तो एक्सटर्नल यूजसाठी पण आपण यूज करू शकतो पॅथलॅबमध्ये डायग्नॉस्टिक ॲप्लिकेशनसाठी, ज्याच्यामुळे आपण ब्लड कलेक्ट करणार, स्टोअर करणार आणि लाँग ड्युरेशनपर्यंत स्टोअर करू शकतो. तर जो बाहेर अवेलेबल मार्केट्स आहे त्याचा फक्त फॉर्टी फाय मिनिट्सचा विंडो आहे, पण आमच्या मटेरियलमध्ये फॉ ट्वेंटी फोर ते फॉर्टी एट आवर्सपर्यंतसुद्धा ब्लडला काही होत नाही. तर त्याच्यामुळे काय होतं की ब्लड नॉर्मल कंडिशनमध्ये असतं आणि जे एस्टिमेशन आहे पॅथलॅबचे, डायग्नॉसिसचे, ते सगळे ॲक्युरेटली होऊ शकतात. थर्ड ॲडव्हान्टेज याचा असा आहे की जे इम्प्लांटेशन होतात बॉडीच्या आतमध्ये. आता जसं कोणाला हार्ट अटॅक आलाय तर स्टेंट्स जातात बॉडीमध्ये, स्टेंट्स जातात किंवा पेसमेकर्स जातात हार्टच्या किंवा कुठले पण असे इम्प्लांट्स जे बॉडीच्या आतमध्ये आपण इम्प्लांट करतो. तर सगळ्यात पहिले कुठली गोष्ट आहे आपल्या बॉडीमध्ये? ब्लड आहे. तर काहीही गोष्ट बॉडीमध्ये इन्क्लूड केली तर सगळ्यात पहिले अगर इम्प्लांट ब्लडच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात तर त्याच्या सरफेसवर काय होतं, छोट्या छोट्या गाठी बनणं सुरू करतात. तर हा मटेरियल आपण त्या इम्प्लांट्सवर कोटिंगसुद्धा करू शकतो आणि मग बॉडीमध्ये टाकू शकतो, ज्याच्यामुळे रक्ताच्या गाठी बनण्याचा प्रोसेस तिथेच स्टॉप होतो. तर बेसिकली हे तीन ॲडव्हान्टेजेस असे आहेत जे करंटली खूप जास्त रिक्वायर्ड आहे आणि कॉस्ट याची इतकी जास्त कमी आहे करंटली अवेलेबल प्रॉडक्ट्सपेक्षा की इझिली अवेलेबल होईल आणि इझिली अफोर्ड करू शकेल कोणी पण. म्हणजे बाकीच्या गोष्टी पाच पाच हजारावर छोट्या छोट्या ग्राम्समध्ये मिळतात, पण आमची not even one रुपीजची कॉस्ट आहे. तर मार्केटिंग प्रोसेस झाल्यावर ऑब्व्हियसली थोडं होईल, पण ते खूप चीप आहे आणि खूप अफोर्डेबल आहे आणि जास्त मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट पण नाही आहे आणि काही लाँग प्रोसेस पण नाही आहे. अफोर्डेबल आहे आणि सेफ आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीची ॲनिमल टेस्टिंग पण केली आहे आणि जितकी पण आम्ही स्टडी केलेली आहे ते डायरेक्टली ह्युमन सॅम्पलच्या ब्लड्सवर केलेली आहे, ज्याच्यामुळे मार्केटमध्ये पण येण्यासाठी त्याला काही इश्यूज नाही होणार.